नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic सुपर स्पेशालिटी पंचकर्म चिकित्सालय, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नेहमीच आवर्जून या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आशा करतोय की नक्कीच तुम्हाला ही माहिती जी आहे तुमच्यासाठी या ठिकाणी मदतगार ठरते आहे, अर्थातच तुमच्यासाठी फायदेशीर ठरते आहे. मित्रांनो, एक छोटासा प्रश्न होता रुग्णमित्रांचा, सर बनाना अर्थातच की काय की बाबा केळीबद्दल थोड्यामध्ये काही आम्हाला माहिती सांगा की नेमकं केळी खावं की नाही खावं. बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वसाधारणपणे बऱ्याचशा लोकांचा असा समज आहे की केळी ही जी आहे की बाबा लवकर पचत नाहीत व मलावरोध निर्माण करतात. जी केळी चांगली पिकलेली नाहीत, तसेच की जी खाल्ल्या म्हणजे अर्थातच काय की जी केळी चांगली परिपक्व झालेली नाही आहे ती केळी जर खाल्ली तरच आपल्याला हे जो परिणाम आहेत अर्थातच काय की अपचन म्हणजे जे की पचन होत नाही, हा परिणाम आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतो. मित्रांनो, जी केळी जी आहे जी चांगली पिकलेली नाहीत ती खाल्ल्याने अजूनचे बरेचसे देखील आपल्या शरीरावरती जे आहेत अपाय या ठिकाणी आपल्याला होऊ शकतात. अर्थातच काय की बाबा दुष्परिणाममध्ये जे आहे की बाबा बऱ्याचशा व्यक्तींना जे आहे की पचनाचे विकार या ठिकाणी जडू शकतात किंवा पचनाचे विकार किंवा त्रास या ठिकाणी त्या रुग्णांना नक्कीच होऊ शकतो. बघा मित्रांनो, जे की व्यायाम करणारे व्यक्ती आहेत की जे जिम्नॅस्टिक आहेत, जे खेळाडू आहेत किंवा जे व्यक्ती जे आहेत की प्लेयर्स आहेत की जे लोकांना फार परिश्रमाचं असं काम करतात, अशा व्यक्तीने केळी ही जी आहे ही नक्कीच या ठिकाणी खायला हवी. ज्या मित्रांनो बघा, ज्या केळीच्या सालांवरती काळे डाग पडलेले असतात किंवा काळे डाग असतील व तसेच की काय की बाबा घड उचलल्या उचलल्या लगेच ती खाली गळून पडतील, तर अशी जी केळी आहे ती खाण्यासाठी फार योग्य अशा प्रमाणामध्ये योग्य म्हणून या ठिकाणी संबोधली जाते किंवा योग्य म्हणून या ठिकाणी समजली जाते. मित्रांनो, ही जी खाली पडलेली जी केळी असते ती बघा चांगली पिकलेली असते. अर्थातच त्याचं काय की बाबा एक परीक्षण आहे की बाबा घडवरती उचलल्यानंतर की चांगल्या पद्धतीने जर त्यामधलं एखादं केळं जी आहे, जी केळी जी आहे ती या ठिकाणी गळून जर पडली तर ती खाण्यासाठी अतिशय उत्तम म्हणून असं या ठिकाणी संबोधलं जातं किंवा समजलं जातं. बघा मित्रांनो, ही पिकलेली केळी खाल्ल्यानंतर जी की जी आहे बाबा ती पचनासाठी जी आहे की बाबा ती सोयीस्कर असते, म्हणजे अर्थातच काय की ती पचनासाठी जड नसते. मित्रांनो, बरेचसे ॲथलीट लोकं जे आहेत किंवा बरेचसे जे जिम्नॅस्टिक आहेत, बरेचसे जे बॉडी बिल्डर्स आहेत, त्यांची खुराक अर्थातच काय की बाबा त्यांचं खानपान जे आहे ते केळीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. अर्थातच केळीशिवाय त्यांचं हे खानपान जे आहे ते या ठिकाणी अपूर्ण राहतं. तुम्ही बरेचशा लोकांना बघितलं असेल, आपल्या क्रिकेटर्सला देखील तुम्ही बघितलं असेल की बाबा हे लोकं जे आहेत की बरेचशा वेळेला जे आहेत की बाबा केळी खाऊन मैदानात उतरतात. बरेचसे व्यक्ती जे आहेत की बाबा ते बरेचशा वेळेला धावपळ करतात किंवा अतिशय थकवा आल्यानंतर देखील केळी खातात. तर या ठिकाणी केळी खाल्ल्या कारणाने जे आहे की बाबा मनालासुद्धा या ठिकाणी आल्हाददायक जे आहे ते केळी ठरतात. तसेच की काय की बाबा उत्साह, त्याचबरोबर जी हरवलेली जी शक्ती आहे ती शक्ती मिळवण्यासाठी देखील या ठिकाणी आपल्याला त्याच्यामुळे मदत होते. मित्रांनो, जी की आहे वजन वाढवण्यासाठी केळी जी आहे या ठिकाणी वरदान रूप, अर्थातच की काय की एक वरदान म्हणून आपल्यासाठी ठरू शकते. जे व्यक्ती कृश आहेत, ज्या व्यक्तींचे वजन वाढत नाही किंवा ज्या व्यक्तींना भूक व्यवस्थित लागत नाही, त्या व्यक्तींनी जे आहे या ठिकाणी केळी जी आहे ती आवर्जून रोज नियमाने ही केळी खायला हवी.
बघा मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी की आपण म्हणतोय की बाबा केळीचा चांगल्या पद्धतीने उपयोग या ठिकाणी होतोच. बऱ्याचशा ठिकाणी कोचेस, पर्सनल कोचेस जे असतात ते प्रत्येक वेळेला आपल्याला आवर्जून या ठिकाणी ते सांगतातच की बाबा केळी जी आहे ती नेहमी नियमित तुमच्या आहारामध्ये ठेवावी, जेणेकरून तुमचं स्टॅमिना वाढेल, त्याचबरोबर तुमचं वजन देखील या ठिकाणी वाढेल. तर अशा पद्धतीने केळी जी आहे या ठिकाणी आपल्यासाठी लाभकारक या ठिकाणी. केळीचे जे की आहे की नियमित सेवन केल्याने शरीरामधील रक्त, त्याचबरोबर मांसधातू जो आहे याची देखील या ठिकाणी वृद्धी होते आणि जेणेकरून आपलं शरीर जे आहे या ठिकाणी सशक्त बनतं. बघा मित्रांनो, जे नक्कीच आवर्जून जे व्यक्ती कृश आहेत किंवा ज्यांना वजन वाढवायचे त्यांनी आवर्जून केळी ही आपल्या डाएटमध्ये नक्कीच त्याचा समावेश करावा. पण हो, तत्पूर्वी ज्या व्यक्तींना पचनाचे पहिलेपासून जे आजार आहेत किंवा पचनाचे त्यांना जे त्रास आहेत त्या व्यक्तींनी केळी या ठिकाणी टाळलेलीच बरी. फार कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. पहिलेच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी जे आहे की बाबा शिखरण या ठिकाणी खाल्लं असेल, शिखरणाबद्दल देखील आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा अजून कुठल्या व्हिडिओमध्ये याबद्दल नक्कीच जाणूया. त्याचा देखील फार औषधी उपयोग या ठिकाणी आपण नक्कीच करून घेऊ शकतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगणार राहील की ज्या व्यक्तींना कफाचा त्रास आहे, तसेच की काय ज्या लोकांना ॲलर्जीचा त्रास आहे, ज्या व्यक्तींना कफाचा त्रास आहे, ज्यांना वारंवार कफ होतो, तसेच की जे व्यक्ती लठ्ठ आहेत, अर्थातच की काय की जे बाबा जे व्यक्ती किंवा जे पर्सन जे आहेत की जे ओबेज आहेत, तसेच ज्या व्यक्तींना मलावरोध आहे, ज्यांना की म्हणजे पोट व्यवस्थित साफ होत नाही, अशा व्यक्तीने जे आहे आहारामध्ये केळी ही 100% या ठिकाणी त्यांनी टाळायला पाहिजे. अर्थातच केळी या व्यक्तींनी खाऊ नये किंवा केळी या व्यक्तींनी टाळायला हवी. मित्रांनो, अजून बरेचसे माहिती आपल्याला अजून पुढील आपल्या व्हिडिओमध्ये, नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायचीच आहे. आतापर्यंत ज्याही व्यक्तींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. माहिती योग्य किंवा चांगली वाटल्यास नक्कीच इतरांपर्यंत देखील शेअर करावी. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला देखील या ठिकाणी विसरू नका. मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटूयात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय गजानन माऊली.